नेहमी नेहमी काय हो रेस्टॉरंटमधलं स्टार्टर खाऊन पाहायचं, कधीतरी आपल्या किचनमधलं पण स्टार्टर खाऊन पाहूयात. चला तर मग आता आपण इथे गरम पाणी उकळण्यासाठी ठेवलं आहे. इथे मी पाव किलो फ्लावर घेतलेले आहेत, त्याचे बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत. काप मोठ्या आकारात ठेवून द्यायचे आहेत आणि पाच मिनिटासाठी पाण्याला उकळी येईपर्यंत उकडून घ्यायचे आहेत. फ्लावरमध्ये आपल्याला चवीपुरते मीठसुद्धा ॲड करून घ्यायचं आहे, म्हणजे फ्लावरला चांगली टेस्ट येईल. आता आपले फ्लावर अर्धा तर शिजून झालेला आहे. आपल्याला पूर्णपणे फ्लावर शिजवून नाही द्यायचा, नाही तर फ्लावरचा खिम्मा होतो. आता आपण फ्लावर गाळण्यासाठी गाळून घेऊयात, म्हणजे फ्लावरमधलं सर्व पाणी निघून जाईल. आपण इथे चाळणीमध्ये सर्व फ्लावर काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटं ठेवूयात. आता आपला फ्लावरसुद्धा थंड झालेला आहे. बाउलमध्ये आता आपण एक चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, एक चमचा धनेपूड घेतलेली आहे आणि इथे दोन चमचे आपण मसाला घेतलेला आहे. चवीपुरते मीठ, मिठाचे प्रमाण थोडे जास्त टाकायचं आहे आणि त्यासोबतच आपण इथे गरम मसाला पण घेतलेला आहे आणि अर्धा वाटी तेल. आता हे तेलामध्ये आपल्याला सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. तेलामध्ये सर्व मसाले पूर्णपणे मिक्स नाही झाले तर आपल्याला त्यामध्ये दोन चमचे होईल इतका पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये छानपैकी हे सर्व मसाले मिक्स झालेले आहेत. या मसाल्यांमध्ये आता आपण गार करत ठेवलेल्या फ्लावरचे तुकडे यात मिक्स करून घेऊयात. फ्लावर पूर्णपणे मसाल्यांना लागेल असं मिक्स करून घ्यायचं. सर्व मसाले फ्लावरला छानपैकी लागलेले आहेत. यांचे एकत्रित मिश्रण आता आपण करून घेऊयात. आता ह्यामध्ये आपल्याला पाव वाटी मैदा टाकायचा आहे. आपण सोबतच दीड वाटी आपण इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता मैदा आणि कॉर्नफ्लॉवर यांचे एकत्रित मिश्रण करायचं आहे. मी यांचं मिश्रण एकत्रित नाही झालं तर यात आपल्याला अर्धा वाटी पाणी मिक्स करायचं आहे. पाणी मिक्स करून यांचं छानपैकी आपलं एकत्रित मिश्रण झालेलं आहे. आता या मिश्रणामध्ये आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. आपण यात कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. आता या कोथिंबीरचं ह्यात मिश्रण करून हे मॅरिनेटसाठी ठेवायचं आहे. आता आपल्या कढईमध्ये आपलं तेलसुद्धा छान तापलेलं आहे आणि आपले फ्लावरसुद्धा मॅरिनेट झालेलं आहे. आता तेलामध्ये आपण एक एक करून सर्व फ्लावरचे तुकडे ॲड करून घेणार आहोत. आपलं तेल छानमध्ये तापलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये सर्व फ्लावरचे तुकडे तळण्यासाठी ॲड करून घेणार आहोत. आपल्याला कुरकुरीत होईपणे पूर्णपणे कुरकुरीत होईपर्यंत फ्लावर तळून घ्यायचं आहे. छानपैकी तेलामध्ये आता आपण फ्लावर अलटीपलटी करून घेऊयात. फ्लावर सिक्स्टी फायसाठी आपले कुरकुरीत असे फ्लावर तळून झालेले आहेत. मंद आचेवरच आपण सर्व फ्लावर तळून घेतलेले आहेत. आता आपण हे फ्लावरचे कुरकुरीत पकोडे काढून घेऊयात.
आपला आता इथे पॅनसुद्धा छानपैकी गरम झालेला आहे. पॅनमध्ये आता आपण अर्धा वाटी तेल घालून घेऊयात. तेल पण आपला पूर्णपणे तापलेला आहे. आता तेलामध्ये आपण दोन चमचे जिरा घेतलेला आहे. अर्धी वाटी आपण इथे लसूणचे काप घेतलेले आहेत. यांचं एकत्रित मिश्रण करून घेऊयात. एकत्रित मिश्रण पण आपलं झालेलं आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मसाला घ्यायचा आहे आणि चवीपुरते थोडंसं नॉर्मली मीठ घेतलेलं आहे आपण. मीठ ऑप्शनल आहे, तुम्हाला घ्यायचं असेल तर घेऊ शकता. आता आपण ह्या मिश्रणामध्ये आपले पकोडे, फ्लावरचे पकोडे आहेत ते ॲड करून घेऊयात. ह्यावर आता आपल्याला भरपूर सारी बारीक चिरून कोथिंबीर घालायची आहे आणि इथे आपलं फ्लावर सिक्स्टी फाय रेडी झालेलं आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.